श्रीमद जगद्गुरू सिद्धारूढ स्वामी महाराज मठाचा एकतीसावा यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला.
विनायक नगराजवळील निवारानगर M I D C Akkalkot road Solapur इथं दिनांक बावीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान लिंगैक्य शिवाद्वैतभूषण जगद्गुरू चिक्क रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी, सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी संस्थान मठ अक्कलकोट यांच्या कृपाशीर्वादानं या यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सद्गुरू डॉक्टर शिवकुमार महास्वामीजी चिदंबर आश्रम सिद्धारूढ मठ बिदर यांच्या नेतृत्वाखाली आणि अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू गुरु हिरेमठ मैंदर्गी यांच्या दिव्य सानिध्यात श्री शंकरानंद महास्वामीजी सिद्धारूढ मठ चळकापूर, मातोश्री सुशांतादेवी माताजी ओंकार आश्रम सिद्धारूढ मठ जुळे सोलापूर, मृत्युंजय महास्वामीजी सिद्धाश्रम विरक्तमठ मैंदर्गी यांच्या प्रमुख उपस्थितीत यात्रा सोहळा अत्यंत मंगलमय अशा वातावरणात पार पडला. यात्रा सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच या प्रमुख मान्यवरांच्या अमृतवाणीत दिनांक बावीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान सायंकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत संगीत भजन तसंच आध्यात्मिक प्रवचनांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान मठापासून प्रमुख मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात येऊन आरतीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. तबलासाथ सोलापूरचे परमेश्वर इक्कळकी यांनी केली, तर हिथल शिरूरचे महारुद्रय्या हिरेमठ यांनी हार्मोनियमवर साथ दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वेदमूर्ती सिद्धय्या स्वामी सिद्धारूढ मठ तोळनूर तसंच वेदमूर्ती बसवराज स्वामी अळगुंडगी वळसंग यांनी केलं. या विविध धार्मिक कार्यक्रमांना भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीमद जगद्गुरू सिद्धारूढ स्वामी महाराज मठ ट्रस्ट कमिटी आणि सद्भक्तांनी परिश्रम घेतले. या यात्रा महोत्सवाचं नियोजन श्रीमद जगद्गुरू सिद्धारूढ स्वामी महाराज मठ ट्रस्टचे पदाधिकारी संस्थापक अध्यक्ष नागप्पा संकण्णा, अध्यक्ष महादेव जुळजुळे, उपाध्यक्ष मल्लिकार्जुन संकण्णा, सेक्रेटरी रवींद्र संकण्णा, सहसेक्रेटरी शरणप्पा वच्चे, खजिनदार गणेश संकण्णा, सहखजिनदार राजशेखर जुळजुळे, सल्लागार बसवराज गंजी, सहसल्लागार चंद्रकांत कणगी आणि इतर सदस्यांनी केलं होतं.